मंदिर अ, परिसरामध्ये या ठिकाणी अ, बांगड्यावाल्या, फळावाले, काठ्यावाले असे वेगवेगळे लोक अनधिकृतमध्ये बसून अ, भाविकाची खूप मोठ्या अ, प्रमाणामध्ये हेळसांड करत होते. त्यानंतर अ, भाविकाला येण्या जाण्यास अ, त्याचा खूप त्रास होता. सर्वांनी मिळून संयुक्त कारवाई करून अ, ह्या सर्व परिसरामध्ये जे काही अनधिकृत अतिक्रमण होते ते सर्व आम्ही काढून घेतले आहेत. त्यामुळं आता जे भाविक येत आहेत त्यांचा आता खूप चांगल्या प्रकारे फीडबॅक यायला लागला आहे. त्यांना एक अ, प्रकारे अ, मोकळा श्वास घ्यायला आता अ, वातावरण अ, तयार झालेलं आहे.